नमस्कार. सो व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी आपण SuryaNamaskarची काही बेनिफिट्स बघून घेऊया, लिमिटेशन पण बघून घेऊया. सगळ्यात पहिलं बेनिफिट, ॲज you know, SuryaNamaskarमध्ये total बारा आसने असतात. प्रत्येक आसनामध्ये आपल्याला श्वास घ्यायचा असतो, म्हणजे इनहेल करायचं असतं आणि श्वास सोडायचा असतो. त्याच्यामुळे आपली जे फुफ्फुसं आहेत ते आपले रेस्पिरेटरी सिस्टीम एकदम छान होते, तसेच आपलं डायजेशनसुद्धा सुधारते. त्याचप्रमाणे ज्यांना पण वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी तुम्हाला माहीतच असेल SuryaNamaskar हे खूपच जास्त बेनिफिशियल आहे. पण मला असं वाटतं SuryaNamaskar हे मेन म्हणजे वेट मॅनेजमेंटसाठी जास्त ओळखायला जायला हवं, कारण ज्यांना SuryaNamaskar केल्याने वेट कमी होतंच, पण ज्यांचं पण वेट वाढवायचं आहे त्यांना पण SuryaNamaskarने फायदा होतो. त्याला आपण वेट मॅनेजमेंट हा शब्द देतो. SuryaNamaskarने रक्ताभिसरण सुधारतं, मानसिक शांती मिळते, अशा बऱ्याच गोष्टी होतात. ह्याचे लिमिटेशनमध्ये आपण बघू शकतो, ज्यांना पण नेक प्रॉब्लेम आहे, ज्यांना ज्यांची पण कंबर खूपच जास्त प्रमाणात दुखते त्यांनी SuryaNamaskar करू नये. करायचाच असेल तर अंडर yoga इन्स्ट्रक्टरच करावा. आणि ज्या पण महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी पण SuryaNamaskar करू नये आणि ज्या मुलींना पण पिरियड्स चालू असतील त्यांनी पण SuryaNamaskar अवॉइडच करा. तर चला आपण बघूया प्रॅक्टिकल SuryaNamaskar.
तर SuryaNamaskar करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण मॅटच्या एकदम पुढे यायचं आहे. वन, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. टू, इनहेल करत बॅक बेंड. थ्री, एक्झेल करत आपल्याला जमिनीला नाही तर आपल्या पायाला हात लावायचा आहे, पण आपले गुडघे सरळ. फोर, दोन्ही हाताच्या मध्ये पाय, इनहेल. फाय, अधोमुख श्वानासन, आपल्या टाचा जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा आहे, आपली चिन चेस्टला लावायची आहे. सिक्स, इनहेल करत आपले गुडघे टेकवायचेत, एक्झेल करत आपली चेस्ट आणि चिन खाली लावत आपल्याला होल्ड करायचा आहे श्वास. सेवन, भुजंगासन, आपल्या नाभीपर्यंतच आपल्याला शरीर वर घ्यायचं आहे. एट, पर्वतासन, एक्झेल. नाईन, डावा पाय समोर घ्यायचा आहे, नजर समोर, इनहेल. नाईन, दोन्ही हाताला पाय लावायचे. Eleven, back bend, inhale.
twelve, exhale. आता आपण करूया दुसरा नमस्कार. आता आपण करणार आहोत श्वासासोबत. जेव्हा मी इनहेल म्हणेल तेव्हा श्वास घ्यायचा आहे, एक्झेल म्हणेल तेव्हा नाकातून श्वास सोडायचा आहे. One inhale, exhale, two inhale, three exhale, four inhale, five exhale, six inhale, exhale, hold, seven inhale, eight exhale, nine inhale, ten exhale, eleven inhale, twelve exhale. तुम्ही जेवढे हळू कराल SuryaNamaskar तेवढेच तुमच्यासाठी बेनिफिट आहे. Thank you.